बीड जिल्ह्यामध्ये सध्या चाललंय काय, तर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय घडामोडी तर घडतायत, मात्र बीडमध्ये जी काही चौक आहे त्या चौकामध्ये गांधीजीचे जे काही बंदर होते ते बंदर म्हणजे त्याचे एक प्रतिकृती पुतळा या ठिकाणी आहे. त्या माकडांच्या गळ्यामध्ये प्रत्येक पक्षाचा एक एक गमजा कोणीतरी बांधला, त्याची चर्चा सध्या बीडमध्ये जोरदार होती आहे. आता नेमकं हे जे काही माकडं आहेत ते नेमके कोणत्या पक्षाचे आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे आहेत की काय, असा सर्वसामान्यांना एक ध्यास निर्माण झालेला आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी प्रचंड येणाऱ्या जाणाऱ्या जी लोकांची संख्या आहे ती हे गळ्यातले गमजे पाहून नक्कीच लोकांना एकतर कुतूहल वाटतं आणि नाहीतर कुणाला कौतुक वाटतं, तर कुणाला हसून सुद्धा मोकळे होऊन जातात. नक्कीच या बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकारण तर होत आहेच, मात्र राजकारणाच्या माध्यमातून जी काही न बोलके पुतळे आहेत त्यांना सुद्धा राजकीय आखाड्यामध्ये बांधलं जात आहे. येणाऱ्या काळात जे काही राजकीय घडामोडी आहेत त्या कोणत्या स्तरावर जातील हे मात्र येणारा काळ सांगेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.